विभागीय आयुक्त कार्यालयात कृत्रिम बुद्धिमत्तेबाबत प्रशिक्षण. छत्रपती संभाजीनगर, विमाका. राज्य शासनाच्या 150 दिवस कार्यक्रमाअंतर्गत तसेच प्रशासनातील कामकाज अधिक गतिमान, अचूक व पारदर्शक करण्यासाठी विभागीय आयुक्त कार्यालयात कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर या विषयावर एमकेसीएलचे विभागीय व्यवस्थापक विनायक कदम यांनी मार्गदर्शन केले. विभागीय आयुक्त कार्यालयातील अधिकारी, कर्मचाऱ्यांनी या प्रशिक्षणात सहभाग घेतला. विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांच्या उपस्थितीत प्रशिक्षणाला प्रारंभ झाला. यावेळी अपर आयुक्त विजयसिंह देशमुख, डॉक्टर अनंत गव्हाणे, खुशालसिंह परदेशी, एमकेसीएल मराठवाडा विभाग मुख्य मार्गदर्शक बालकिशन बलदावा, विभागीय समन्वयक गजानन कुलथे, जिल्हा समन्वयक निलेश झालटे उपस्थित होते. विभागीय आयुक्त म्हणाले, कार्यालयीन कामकाजात योग्य पद्धतीने कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर वाढविल्यास नागरिकांना सेवा गतीने मिळण्यास मदत होईल. अधिकारी तसेच कर्मचारी यांनी आपल्या कामकाजात एआय तंत्राचा वापर करावा, असे आवाहनही त्यांनी केले. एमकेसीएलचे विभागीय व्यवस्थापक विनायक कदम म्हणाले, कृत्रिम बुद्धिमत्ता हे तंत्रज्ञान वापरून कार्यालयीन कामकाज कमी वेळात प्रभावीपणे करता येते. दैनंदिन प्रशासकीय कामकाजामध्ये कमी वेळेत प्रभावीपणे काम करण्यासाठी एखादे विजन डॉक्युमेंट सारखे दस्तावेज अवघ्या काही मिनिटात तयार करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर चांगल्या प्रकारे करता येऊ शकते. त्यासाठी काटेकोरपणे त्याच्याकडून काम करून घेता आले पाहिजे, असेही ते म्हणाले. श्री कदम यांनी संगणकीय सादरीकरण करतानाच काही प्रात्यक्षिक करून दाखवून कार्यालयीन कामकाजामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचे महत्त्व प्रभावी असल्याचे सांगितले. ChatGPT, Bhashini, Demo AI, Hedra, Grok AI, DeepSeek, generative AI आदींचा वापर कार्यालयीन कामकाजामध्ये कसा करायचा त्याबाबत सविस्तर माहिती दिली. मजकूर टायपिंगसाठी गुगल डॉक्स, गुगल लेन्स, शुद्धलेखनाच्या चुका दुरुस्त करण्यासाठी ग्रामरली, त्याचबरोबर संगणकीय सादरीकरणासाठी AI PPT, presentation, AI आर्टवर्कसाठी Canva app याबाबतची माहिती दिली. कार्यशाळेदरम्यान सहभागी कर्मचाऱ्यांनी प्रत्यक्ष तांत्रिक साधनांचा वापर करून पाहिला. ई मेल लेखन, नोंदी ठेवणे, दस्तऐवजांची मांडणी, भाषांतर व अहवाल लेखन यासाठी एआयचा प्रभावी वापर कसा करता येतो याचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. यावेळी अपर आयुक्त विजयसिंह देशमुख यांनी विभागीय आयुक्त कार्यालयात एआय तंत्राचा वापर वाढविण्यासाठी एक टीम तयार करण्यात येणार असून यामध्ये प्रत्येकाचा सहभाग महत्त्वाचा ठरणार असल्याचे त्यांनी सांगितले. आभार तहसीलदार अरुण पावडे यांनी मानले.